नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडी तसेच महायुतीचं जागा वाटपाची चर्चा चालू आहे, परंतु दोन्ही गटामधील जागा वाटप अजून पूर्णपणे ठरलेलं नाही. विशेष म्हणजे महायुतीमध्ये भाजपने त्यांच्या सहकाऱ्यांना काहीतरी आश्वासनं देऊन सोबत घेतलेलं आहे. भाजपच्या नेत्यांची अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त खासदार हे भाजपच्या कमळ चिन्हावरच लढायला हवे आणि या गोष्टीचा सगळ्यात जास्त फटका शिंदे गटालाच बसणार आहे, कारण एकनाथ शिंदेना जास्त जागा हव्या आहेत आणि त्यांचे किती खासदार निवडून येतील या बाबतीत शंका आहे. त्यामुळे आता भाजपच्या नेत्यांनी दबाव टाकायला सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेऊन सुद्धा भाजपला फायदा झालेला नाही, उलट भाजपचं नुकसानच होत आहे आणि म्हणूनच आता भाजपने राज ठाकरेंना सुद्धा सोबत घेतलेला आहे. पण आता राज ठाकरेंच्या महायुतीमध्ये येण्यामुळे अजूनच संघर्ष पेटलेला आहे, कारण आजच शिंदे गटाच्या खासदारांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या घरीच ही बैठक झाली, त्यामुळे सुद्धा ही बैठक चर्चेचा विषय ठरली. या बैठकीमध्ये खासदारांनी बोलून दाखवलं की आमच्या जागा आम्हाला सुरक्षित हव्या, तर एकनाथ शिंदेंनी त्यांना शब्द दिलेला आहे की तुमच्या जागा सुरक्षित राहतील आणि या बाबतीत मी भाजपच्या वरिष्ठांशी बोलणार, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आश्वस्त राहा, असा शब्द एकनाथ शिंदेंनी त्यांना दिला. परंतु दुसरीकडे त्यांचेच पुत्र असलेल्या श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघामध्ये त्यांना आता धक्का बसला आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना एक पत्र लिहिलं आणि त्यामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जो कोणी उमेदवार असेल त्यांनी कमळाच्या चिन्हावर लढावं अशी मागणी केलेली आहे. यासोबतच पदाधिकाऱ्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की श्रीकांत शिंदे फक्त मोदींच्या नावावर निवडून आलेले आहेत आणि यावेळेस त्यांची निवडून येण्याची शक्यता खूप कमी आहे, त्यामुळे ही जागा भाजपने कमळाच्या चिन्हावरच लढायला हवी आणि त्यामुळे आता भाजप पदाधिकाऱ्यांच्या मागणीमुळे श्रीकांत शिंदेच अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे आपल्या इतर खासदारांना आश्वासनाचे शब्द देणारे एकनाथ शिंदे आपल्या मुलाची जागा वाचू शकतील का, हा एक प्रश्न आता उपस्थित होत आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.